वसंत पंचमीच्या मुहूर्तावर मोठ्या उत्साहात होणार विठ्ठल रुक्मिणी मातेचा विवाह सोहळा. श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचा विवाह सोहळा वसंत पंचमीच्या मुहूर्तावर मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे. या विवाह सोहळ्याची तयारी मंदिर समितीच्या वतीने पूर्ण करण्यात आली आहे. आज वसंत पंचमी मुहूर्तावर दुपारी बारा वाजता श्री विठ्ठल रुक्मिणी विवाह सोहळा संपन्न होत आहे. यासाठी खास पुणे येथून सुंदर फुले आणली असून देवाच्या विवाह विधीसाठी खास गज विवाह मंडप उभारला आहे. ऑर्की, अंथेरियम, सुपारीचे तुरे, जरबेरा, शेवंती अशा विविध फुलांचा वापर करून देवाचा गाभारा व मंदिरांच्या विविध भागांना आकर्षक अशी सुंदर सजावट करण्यात आली आहे. हजारो भाविक सकाळपासून मंदिरात दाखल झाले. पंचवीस प्रकारची सात टन फुले वापरून पुणे येथील श्री विठ्ठल भक्त भारत भुजबळ यांनी ही सजावट केली आहे. Bureau report, Tej Marathi news.
Ramakrishna Hari. यावर्षी श्री विठ्ठल रुक्मिणी शाही विवाह सोहळ्याला आपण जी फुलांची सजावट केलेली आहे, या सजावटीमध्ये विवाह सोहळ्यासाठी आपण गजरूपी विधी मंडपची सजावट केलेली आहे आणि गेले आपण सोळा ते सतरा वर्ष आले ही सेवा करत असतो. ही सेवा करत असताना अनेक वेळा वेगवेगळ्या संकल्पनेतून ही सेवा होत असते. यावर्षी आपण पाच ते सहा टन फुलांचा वापर केलेला आहे. यामध्ये पंचवीस ते तीस प्रकारची फुलं वापरण्यात आलेली आहे आणि चाळीस ते पन्नास कारागिरांचा सहभाग आहे आणि तीन ते चार दिवसापासून हे काम चालू आहे.